सुरुवातीला ना आपल्या क्षमता किती आहेत, आपलं नेमके आपले प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट हे लक्षात यायला पाहिजेत.
हं.
आणि त्याच्या मार्केटिंगच्या दृष्टीने, आणि आता तर मार्केटिंग हा विषय एवढा मोठा झालेला आहे ना, म्हणजे खरं दोन हजारमध्ये सुद्धा तो एवढा नव्हता. म्हणजे जेवढं मी दोन हजारपासून ते दोन हजार दहापर्यंत जेवढं केलं ना, त्याच्या कित्येक पटीच आता वाढल्या. ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणतात हं, तुम्ही मुंगी झालात ना तर तुम्हाला रवा पण पुरतो, घरातली साखर पण पुरते, पण हत्ती झालात की तुम्हाला ऊस गिळायला रानात फिरायला लागतं.
हं. तर <laughs> करेक्ट.
<laughs> त्यामुळे तुमच्या कपॅसिटी तुमची, म्हणजे तुम्हाला कितीपर्यंत जायचं आहे, एवढंच जायचं आहे का, तर मग ठीक आहे, पण तुम्हाला पुढे जायचं आहे ना, मग तुम्हाला हे हे करणं ऑब्व्हियस आहे, म्हणजे ते करायलाच हवं असं आहे.
हं. हं. हं.
मग त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटची सगळी जी काय हे असतील, कायदे कानून असतील ते पाहणं, म्हणजे आता जी एस टी आहे, F S S I licence आहे, त्याच्याकरता लागणारे जे जे गरजा आहेत, म्हणजे तुम्हाला न्यूट्रिशन व्हॅल्यूचं तुम्ही म्हटलात तसं दर वर्षाचं त्याचं हे काढून ठेवायला लागतं, सगळे रिपोर्ट्स ठेवायला लागतात.
हं. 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 लागतं. करेक्ट.
तर ह्या ह्याच्यामध्ये कुठेही आपण घाबरून मागे जाण्यात अर्थ नाही आहे, कारण त्याच्याकरता सुद्धा ना आता ऑनलाईनचं पण आहे. हल्ली तर उलटं एम एस एम ई ह्याच्यामुळे झाल्या कारणाने स्टार्टअपला सुद्धा चांगलं मिळत आहे. म्हणजे दोन हजारमध्ये हा काही प्रकार नव्हता तेव्हा आम्ही केलेला म्हणजे.
बरोबर. हं. बरोबर.
पण आता त्या ह्याला पण मिळतं आणि सगळे ना कन्सल्टंट्स उपलब्ध आहेत आणि खूप चांगले. त्यामुळे कोणालाही याच्यात नवीन यायचं असेल ना, आणि फक्त एवढं झालं, मी जे झाले ना की मी गरजेतनं उभी राहिले, म्हणजे सगळं आधी तयार करूया आणि मग आता बिझनेसमध्ये उतरूया असं नाही झालेलं.
बरं. हं. हं.
त्यामुळे मी इव्हेंच्युअली जसं लागत गेलं, जसजशा गरजा लागत गेल्या तसतशा त्या गोष्टी करत गेले. म्हणजे माझं पहिलं एक्झिबिशन झालं, त्याच्यानंतर मी पहिलं सिलिंग मशीन घेतलं.
ओके.
तोपर्यंत मी मेणबत्तीवर जा जाळून करत होते, म्हणजे ती माझी गरज.
<chuckles> करत होत्या.
आताच कसं होतं, आता बिझनेसमध्ये जायचं म्हटलं तर मला चार मशीन्स लागणार आहेत, मला चार हे लागणार आहे, मला वेईंग मशीन्स इतकी लागणार आहेत, हे सगळं घ्या आणि मग सुरू करा. असं तेव्हा असं ज्यांचं असतं त्यांचे विषय वेगळे असतात, आणि ज्यांना घरातनं आधी मी करते आणि हळूहळू हळूहळू मला माझं ग्रो करायचं आहे ते वेगळं असतं.